नमस्कार, मी प्राध्यापक सुहास पाटील. सोलापूर जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांची बँक म्हणून आपण सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे पाहिलं जातं आणि ही बँक गेल्या 6 वर्षापासून आर्थिक अडचणीत सापडलेली आहे. बँक म्हणून आपण महाराष्ट्रातल्या सर्व जिल्हा बँकेकडे पाहिलं जातं, त्याच पद्धतीनं सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची बँक म्हणून सोलापूर DCC बँकेकडं आपण पाहतो. त्या अनुषंगाने गेल्या 5 वर्षापासून सोलापूर DCC बँकेमध्ये बराचसा पैशांचा अफरातफर झाली, संचालक मंडळाची चौकशी लागली आणि विभागीय सहनिबंधकांनी सर्व संचालक मंडळ हे दोषी ठरवून त्यांच्या प्रॉपर्टीवर कर्जाचा बोजा टाकावा आणि कर्ज वसुली करावी हे नुकतेच आदेश दिलेले आहेत. आणि त्याच अनुषंगाने मी मागच्या 2 दिवसापूर्वी या राज्याचे नूतन मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा आम्ही रयत क्रांती संघटनेच्या वतीने सत्कार करायला गेलो आणि त्याच प्रसंगी मी त्यांना एक DCC बँकेविषयी निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये DCC बँकेतील जो पैशाचा अपहार झालेला आहे त्या अपहाराच्या संदर्भात दोषारोप ठरवलेले संचालक व त्यांचे कुटुंब नातेवाईक यांना पुढं भविष्यात कधीही संचालक पदावर घेण्यात येऊ नये ही आग्रही मागणी मी केलेली आहे. आणि त्याच पद्धतीनं ज्यांच्यावर दोषारोप आलेला आहे त्या संचालकांकडून लवकरात लवकर DCC बँकेचा कर्जभरणा करून घ्यावा आणि शेतकऱ्यांना मध्यम मुदतीचं कर्ज, दीर्घ मुदतीचं कर्ज आणि पीक कर्ज हे रेग्युलर रुटीनप्रमाणे लवकरात लवकर कर्ज पुरवठा चालू करण्याच्या बाबतचे आदेश आपण शासन स्तरावरून आपले DCC बँकेचे जे प्रशासक आहेत त्यांना द्यावेत अशी विनंती मी माझ्या निवेदनामधून केलेली आहे. आणि याचा विचार आदरणीय मुख्यमंत्री महोदय नक्की करतील आणि सोलापूर जिल्हा DCC bank ही शेतकऱ्यांची बँक म्हणून पुढे भविष्यात नक्कीच नावारूपाला येईल एवढाच आशावाद व्यक्त करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.